नमस्कार, मी प्रतीक्षा कांबळे. News Star 5 मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आजचे ठळक बातमीपत्र.
14 एप्रिल 2024 आज किल्ले मच्छिंद्रगड येथील महाविहारामध्ये भारतरत्न विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये प्रतिमांचे पूजन करण्यात आले व तसेच ध्वजारोहण करण्यात आला. यावेळी लहान छोट्या मुलांना खाऊ वाटप करण्यात आला, तसेच इतर मान्यवरांचे मनोगत व्यक्त करण्यात आले. यावेळेला सर्व उपासक उपासिका मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. या बातमीचा आढावा घेतला News Star 5 Marathi मीडियाचे संपादक मान्य एकनाथ कांबळे सर यांनी.
माणूस खरा जन्मा येईल का? माझ्या भीमराया वाणी सांगा पुढारी होईल का? माझ्या भीमराया वाणी सांगा पुढारी होईल का? सुज्ञानाचा निर्मळ झरा, भीमासारखा माणूस खरा जन्मा येईल का? माझ्या भीमराया वाणी सांगा पुढा.